पूजेतील तांदूळ, कुंकू, हळद आणि फुले देवासमोर ठेवण्यामागील गुपित काय आहे? जाणून घेऊयात आपण धार्मिक आणि वैज्ञानिक संपूर्ण माहिती. नमस्कार मंडळी, तुम्हाला माहीत आहे का हिंदू धर्मात पूजेचा महत्त्वपूर्ण भाग म्हणजे तांदूळ, कुंकू, हळद आणि फुले यांचा उपयोग केला जातो. पूजेतील या वस्तू केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाच्या नाहीत, तर त्यामागे वैज्ञानिक कारणे देखील दडलेली आहेत आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे तत्व देखील लपलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात प्रत्येक घटकांचे गुपित काय आहे. खूप सुंदर माहिती आहे, त्याचा आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व पण आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण तांदूळ बघूयात. तांदूळ पूजेमध्ये का वापरले जातात? तांदूळालाच अक्षदा देखील म्हणले जाते. तांदूळ हे एक समृद्धीचे प्रतीक मानले जाते. ह्याच्या मागे धार्मिक कारणे काय आहेत ते आधी आपण बघूयात. तर पूजेत अक्षदा किंवा तांदूळ वापरणे शुभ मानले जाते, कारण तांदूळ हा पूर्ण अखंड अन्नधान्य आहे. तसेच हिंदू धर्मानुसार तांदूळ म्हणजे संपत्ती, अन्न संपन्नता आणि समृद्धीचे प्रतीक देखील मानले जाते. तसेच देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या पूजेत तांदूळ अत्यावश्यक मानले जातात. तसेच तांदूळ वापरण्याचे वैज्ञानिक कारणे काय आहेत ते आपण बघूयात. तर तांदूळामध्ये शरीराला आवश्यक ऊर्जा देणारे घटक असतात, त्यामुळे ते पूजेत सकारात्मक ऊर्जेचे वाहक बनतात. तसेच तांदूळ शीतलता देणारा असून वातावरणातील उष्णता देखील संतुलित ठेवतो. तांदूळ वाहताना त्याला कुंकू किंवा हळद लावल्यास त्याचा प्रभाव अधिक दुपटीने वाढतो. तसेच तांदूळाच्या कणांमध्ये स्पंदने शोषून ठेवण्याची शक्ती असते, त्यामुळे त्याचा उपयोग देवी देवतांच्या पूजेसाठी केला जातो. आता नंबर 2चं आपण बघूया, कुंकू पूजेत का लावले जाते? तर कुंकू स्त्री शक्ती आणि मंगल कार्याचे प्रतीक देखील मानले जाते. ह्याच्या मागे धार्मिक कारणे काय आहेत ते आता आपण बघूयात. तर पहिलं धार्मिक कारण म्हणजे कुंकू म्हणजे माता पार्वती आणि आदिशक्तीचे स्वरूप, त्यामुळे ते देवी देवतांना अर्पण केले जाते. तसेच दुसरं धार्मिक कारण म्हणजे विवाहित स्त्रियांना कुंकू लावणे शुभ मानले जाते, कारण ते मंगलकारक आणि दीर्घायुष्याचे प्रतीक आहे. तसेच स्त्रियांसाठी कुंकू म्हणजे सौभाग्य, सन्मान आणि सकारात्मक ऊर्जा देखील मिळते. तिसरं धार्मिक कारण म्हणजे कुंकवामुळे मन एकाग्र होते आणि आध्यात्मिक ऊर्जा देखील वाढते. तर आता आपण वैज्ञानिक कारण काय आहे, कुंकू का पूजेत वापरले जाते ते आपण बघूया. तर पहिलं वैज्ञानिक कारण म्हणजे कुंकूमध्ये काही प्राकृतिक घटक असतात जे तणाव कमी करतात आणि शांतता प्रदान करतात.
त्यामुळे पूजेच्या वेळी कुंकू लावल्याने चक्र सक्रिय होतात आणि मन प्रसन्न होते. तसेच दुसरं वैज्ञानिक कारण काय आहे? कुंकू हे नैसर्गिक रक्ताभिसरण सुधारते आणि मन शांत ठेवते. तर तिसरं वैज्ञानिक कारण कोणतं आहे? कुंकूमध्ये नैसर्गिक प्रतिजैविक गुणधर्म असतात, त्यामुळे त्वचेसाठी हे देखील फायदेशीर ठरते. तिसरी गोष्ट आपण बघूया, हळद पूजेत का वापरली जाते बरं? ह्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक कारणे काय आहेत? तर आपण बघूयात सर्वप्रथम धार्मिक कारण काय आहे. तर पहिलं धार्मिक कारण म्हणजे हळद हे शुद्धीकरणाचे प्रतीक आहे आणि विष्णू, लक्ष्मी आणि गणपतीच्या पूजेमध्ये अनिवार्य मानले जाते. तसेच दुसरं धार्मिक कारण म्हणजे हळद ही मंगलता, पवित्रता आणि सौंदर्याचे प्रतीक देखील मानले जाते. तसेच तिसरं धार्मिक कारण म्हणजे हळदीचा उपयोग विवाह, पूजा अर्चा आणि धार्मिक विधींसाठी मोठ्या प्रमाणावर केला जातो. आता आपण बघूयात हळद पूजेत का वापरली जाते, ह्याचे वैज्ञानिक कारण काय आहे ते आपण बघूया. तर पहिलं वैज्ञानिक कारण म्हणजे हळदीमध्ये प्राकृतिक अँटीसेप्टिक आणि औषधी गुणधर्म असतात. दुसरं वैज्ञानिक कारण म्हणजे पूजेत हळद वापरण्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि शरीरातील रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते. तिसरं वैज्ञानिक कारण म्हणजे हळदीचा सुगंधित कण हवेत मिसळल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि मन प्रसन्न राहते. चौथी गोष्ट आपण बघूया, फुले देवासमोर ठेवण्याचे महत्त्व काय आहेत बरं? तर धार्मिक कारण सर्वप्रथम बघूया. तर पहिलं धार्मिक कारण म्हणजे फुले ही भक्ती, शुद्धता, सौंदर्य आणि श्रद्धेचे प्रतीक मानले जातात. दुसरं धार्मिक कारण म्हणजे प्रत्येक देवतेला विशिष्ट प्रकारची फुले वाहिल्यास त्या देवताची कृपा मिळते. आता उदाहरण द्यायचं झालं तर श्री गणेशाला जास्वंदाचे फूल प्रिय आहे, तसेच लक्ष्मी मातेला कमळाचे फूल प्रिय आहे, तसेच भगवान विष्णूला कमळ आणि बेलपत्र प्रिय आहे. तसेच देवाला फूल वाहिल्याने आपली सकारात्मक ऊर्जा देवापर्यंत पोहोचते. आता आपण देवाला फूल वाहिल्यावरती काही ह्याच्या मागे वैज्ञानिक कारण काय आहे ते पण आपण जाणून घेऊयात. तर पहिलं वैज्ञानिक कारण म्हणजे फुलांमधून सुगंधी रसायने हवेत मिसळतात, त्यामुळे मन शांत राहते आणि तणाव कमी होतो. दुसरं वैज्ञानिक कारण म्हणजे काही फुलांमध्ये नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स असतात. तसेच तिसरं वैज्ञानिक कारण म्हणजे फुलांमध्ये सकारात्मक ऊर्जा साठवण्याची क्षमता असते आणि त्यामुळे पूजेच्या दरम्यान ते सकारात्मक स्पंदने वाढवतात. आता आपण बघूयात पूजेतील या वस्तू योग्य पद्धतीने कशा वापराव्यात. तर पूजेसाठी सर्वप्रथम अक्षदा म्हणजेच तांदूळ नेहमी स्वच्छ पाण्याने धुवून सुकवून वापरावे.
तसेच दुसरी गोष्ट, पूजेसाठी वापरताना कुंकू ताजे असावे आणि शुद्ध असावे. कृत्रिम रंगांमधून बनवलेले कुंकू वापरणे टाळावे. तिसरी गोष्ट पूजेसाठी वापरतात ती म्हणजे हळद. हळद पूजेसाठी शक्यतो घरगुती आणि शुद्ध असावी. चौथी गोष्ट पूजेसाठी वापरतात ती म्हणजे फुले. फुले ताजी असावीत, सडलेली किंवा वाळवलेली फुले देवासमोर वाहू नयेत. आता आपण बघूयात या सगळ्या पूजेमधल्या वस्तू अक्षदा, कुंकू, हळद, फुले हे योग्य प्रकारे वापरले तर त्याचे फायदे काय मिळतात. तर सर्वप्रथम पहिला फायदा म्हणजे सकारात्मक ऊर्जा वाढते. दुसरा फायदा म्हणजे आध्यात्मिक वातावरण तयार होते. तिसरा फायदा म्हणजे मन प्रसन्न आणि शांत राहते. आणि चौथा फायदा म्हणजे घरात शुभता आणि समृद्धी वाढते. तर या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे तो आपण थोडक्यात बघूया. तर पूजेत तांदूळ, कुंकू, हळद किंवा फुले यांचा उपयोग केवळ परंपरा म्हणून केला जात नाही, तर त्यामागे गहन धार्मिक आणि वैज्ञानिक कारणे देखील आहेत. या सर्व वस्तूंचा योग्य वापर केल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते आणि देवांची कृपा देखील मिळते. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ही माहिती आपल्या ग्रुपमध्ये देखील शेअर करा, म्हणजे इतरांना देखील त्याचा लाभ घेता येईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.